म्हणजे इलाका भी तुम्हारा और धमाका भी तुम्हारा असंच आपण म्हणूया. खरं तर बघायचं एक आगळं वेगळं बक्षीस आमचे ज्ञानेश्वर मडवी सर खरं तर आज, अरे ज्यांनी आम्हाला संधी दिली समालोचनाची, खरं तर तुमचं नाव नाही घेत आहे आम्ही, पुरस्कृताचं नाव अगोदरच घेतलंय. आता बघायचं 200 रुपये घेतील का 50 रुपये? हो, you miss, I will definitely hit. Dandi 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 Gul DJ. तरुण पिढीला लाजवणारा हा चेंडू होता. बघा, वय वर्ष 65, अजून एक मात्र 65 वर्षाचा खेळाडू आणि मात्र धावा वाचवण्यासाठी मात्र कॅप्टननी त्यांच्यावरती भरोसा दाखवलाय. आणि
65 वर्ष वाटत नाही, 16 वर्ष वाटत.
यस, नक्की ते 65 वर्षाचे नाही आहे, ते 15 वर्षाचे आहेत. खरं तर दर्जेदार गोलंदाजीचं प्रत्यक्ष. मात्र आता नवीन बॅटर लवकर पाठवा. सोहम पाटील खरं तर ज्यांनी 2 झेल मात्र टिपले होते. आता समीकरण आहे मित्रांनो, 5 चेंडू आणि 13 धावा. खरं तर सामना होता कुठे आणि सामना आला कुठे असं आपण म्हणूया. LD Patil, खरं तर लीलाधर पाटील सध्याच्या घडीला सक्रिय झालेत आणि पहिल्या चेंडूमध्ये मात्र विकेट घेतली आहे, महत्वाची विकेट मात्र घेतली. खरं तर सेट बॅटरला मात्र त्यांनी डगआउटचा रस्ता दाखवला. सोहम पाटील नवीन फलंदाज. इथं मात्र काय चेंडू पेश केला. चेंडू टाकल्यानंतर डोक्यावरती हात मारलं जातं, ते कशासाठी? कारण बाल बाल बचावलेत मात्र फलंदाज. आता समीकरण आहे मित्रांनो, वय वर्ष 65 असणारे लीलाधर पाटील सध्याच्या घडीला 2 चेंडू मात्र निर्धाव टाकलेत. आता मॅच मध्ये मात्र रंगत निर्माण झालेली आहे. 4 चेंडू 13 धावा, 13 धावा, 4 चेंडू आणि काय चेंडू मात्र पेश केलाय, पण पंचांनी मात्र इशारा दिलाय, it is a wide ball.
वाईट नाही, वाईट नाही, वाईट नाही. हाण त्याला. ए नाना, चालतोय तू, चालतोय तू.
यास चेंडू टप्पा पडल्यानंतर खरं तर विश्वास बसत नाहीये लीलाधर पाटील यांना, कारण पंचांचा निर्णय हा शेवटचा निर्णय असणार आहे, अंतिम निर्णय असणार आहे. सर्व संघांनी मात्र नोंद घ्या. समीकरण आहे 4-12.
4 चेंडू 12 धावा. पुन्हा एकदा मात्र काय दर्जेदार, मात्र या टायमाला मात्र वेगळ्या अंदाजामध्ये सांगितलंय, बाबा वाईट नाही आहे, बाबा वाईट नाही आहे, बाबा वाईट नाही आहे. आता मात्र समीकरण आहे 3-12, वय वर्ष 65, 3 चेंडू टाकलाय, 1 विकेट घेतलाय, सामना जिंकून देतील काय? हा पुन्हा एकदा पाचीची अपील, आता अपील मात्र सांगितलं पंचांनी, लेग स्टिकच्या बाहेर मात्र चेंडू मात्र पिचिंग होतोय. अगर गोलंदाजी आवडली असेल तर जोरदार टाळ्या जाऊ ना मित्रांनो. वय वर्ष 65, Talawali गावाचे सुपुत्र. आता समीकरण आहे 2 चेंडू 11 धावा, 2 चेंडू 11 धावा, 11 धावा 2 चेंडू. एका ठिकाणी स्मित 11, दुसऱ्या ठिकाणी वेद 11. वेद 11 मात्र सध्याच्या घडीला आपण जर विचार केला तर बॅटिंग करताना दिसत आहे. 2 चेंडू 11 धावा. हो काय चेंडू आहे खर तर LD Patil अर्थातच लीलाधर पाटील, Talawali गावातला सर्वात कातील असं आपण म्हणूया. आता समीकरण आहे बघा, चेंडू मुख्य स्क्रीनवरती टप्पा पडल्यानंतर चेंडूनी घेतलं वळण आणि यष्ट्यांचा मात्र बाल बाल मात्र आपण विचार केला तर यष्ट्या वाचवल्या. 1 चेंडू 11 धावा. पुन्हा एकदा मात्र हा सामना जिंकलाय खरं तर स्मित 11. जोरदार टाळ्या जाऊन दे या संघासाठी आणि खास करून प्रकाश पाटील या खरं तर विकेट.
प्रकाश पाटीलला बोलव.